हा आई बोल ना, काय म्हणतं? सकाळी सकाळीच फोन केला तू ना? आ
आमाय सकाळी सकाळी आमाय झोपूनच आहे का तू राणे? आ तुला माहीतच नाही किती वाजले तर? सकाळी सकाळी म्हणून राहिली अजून. अहो साडे दहा वाजले ना बिचारे, बाया वावरात जाले लागले आणि तू म्हणत का सकाळी आहे?
नाही हो, तसं नाही म्हणत आहे मी आई. <laughs> झोपून म्हणजे हो झोपूनच आहे मी.
काऊन हो, बरं नाही का तुले राणे? आ झोपून काऊन आहे हो? हो हो?
नाही नाही बरं आहे मले. अहो सकाळी डब्बा करून दिला सागरजीचा आणि झोपली मग तशीच आहे. दोन चार भांडे गिंडे आणि आंघोळ करायची आहे आणि दोन चार कपडे आहे तर धुईन म्हटलं. मग सकाळीच उठली का नाही तर नंतर करीन म्हटलं, आता घरी कोणी आहे नाही.
घरी कोणी आहे नाही म्हणजे ना कुठे गेले घरी ते सासू सासरे ननद गिनद कुठे गेले हो? आ घरी नाही आहे म्हणतो कोणी, कुठे गेले?
माय सासू सासरे संध्याताई गावाकडे गेले त्याच्या काकाच्या. मग इकडं पोळा चांगला नाही म्हणत म्हणते, तिकडं खेड्याकडं चांगला मळ मनवते म्हणते, तर गेले ते. उद्या गीता येईन, काल ना आज दोन दिवस राहणार आहे, तर उद्या येणार आहे ते.
असं असं म्हणूनच झोपून आहे हो तू, नाही तर आतापर्यंत तू झोपून नसती राहिली. त्या सासूचा आवाज ऐकू आला असता फोन मध्ये, राणे राणे करत.
हो म्हणून तर आरामशीर झोपली मी. मग नाही तर मग राहते माय मागं कामं कामं कामं, म्हणून मस्त झोपली. आता जाऊ द्या म्हटलं, सासू सासरे नाही आहे, घरचे कोणी आहे नाही, सागरजी गेले ड्युटीवर, तर झोपली. मग करीन आता दोघाचा आहेस किती.
मग तू इकडे जोडी मोडी नसून आली बैलाची नाही?
नाही हो, इकडं कुठं शहरात जोडीनं मोडी पोळा गिळा इकडं नाही भरत मोठ्या बैलाचं, इकडं जास्त करून बैलच नाही आहे.
हो ते बी आहे. आपण उठ ना वा, मग आळस येते ना बिचारे. उठ ना, उठ, मस्त आंघोळ कर, कपडे मपडे धुवून घे, काम कर. जेवली गिवली का नाही वा सकाळपासून? का ब्रश गिश केलाच नाही?
<laughs> नाही ना आई, ब्रश गिश केला ना. मग सकाळीच ब्रश गिश केला, डब्बा केला, थोडासा नाश्ता खाल्ला आणि झोपली. मग करीन म्हटलं आरामशीर. आता मला भेटनच कितीक दिवस व आजच्या दिवस. मग काल तर अं, सणच होता पोळा, तर घरी मग पुरणाची पोळी गिडी बनवली होती ना, सागरजीला आवडते ना. मी म्हटलं बनवा नाही लागन म्हटलं आता हे सगळे तिकडं गेल्यावर, पण सागरजीला आवडते ना, त्यानं मला बनवायला लावली ना काल. मग मी बनवली, बनवाच लागलं ना मला, त्याला आवडते म्हटल्यावर नाही कुठं म्हणता येते. मग कालही मायवाला दिवस असाच गेलता पूर्ण. मग आमच्या दोघात दोघासाठी असं वाटलं स्वयंपाक नाही करावं लागत, पण ते मोठे शौकी आहे सागरजी, त्याले सर्वच पाहिजे. पुरणाची पोळी काय, दूध काय, मग सार काय, सर्व बनवायला लावलं मला त्यानं.
माय बाई हो का, बरं आहे जवळचं, असंच पाहिजे बाई. आ सगळं खाणार बरं आहे.
बरं तर आहे म्हणा. मग कालचाही होता स्वयंपाक उरलेला, आणि त्याच्यासाठी मग ते खात नाही म्हणे, तर मग त्याच्यासाठी आलू चटणी दिली ना, पोळ्या दिल्या बनवून दोन तीन. आणि काय आजच्या दिवस तर आराम करायला भेटन हो मला. उद्यापासून जे आहे ते संध्याकाळपर्यंत येण आला वेळ तर, नाही तर उद्या येन.
वा रे वा पोरगी, म्हातारे माणसंही जड होते का वराने त्या डोक्यावर? हो हा, म्हातारे माणसाला लागतेच किती व. हा, तुमच्या दोघांसाठी पोया बनवा लागते, त्याच्यात दोन पोया जास्त, भाजीत भाजी थोडीशी, काय तेवढं. आ जशी अशी करत का खूप दहा पंधरा जणाचंच करा लागून राहिलं तुले.
तसं नाही वा आई, सवय तर असली पाहिजे ना कराले. मला कुठं सवय होती एवढे कामं करायची आपल्या घरी? मग कुठं केलं मी ना कराले. आता इथं जीवावर नाही येणार तर काय येणार? एखादा माणूस सर्वच्या सर्व मायास मागं लावून देते तर मग.
आताही नाही करू लागत का तुझी सासू ननद? आताही नाही करू लागत तुले दिवस आहे तरी?
नाही नाही, करू लागते आता, आता करू लागते ना. आता त्याला माहीत आहे ना, मी बी जाणून बुजून माझ्याकडून जेवढं होते तेवढंच करतो मग मी. मी नाही जास्त हे करत बसत. उलटं मग कशानं काही झालं गेलं तर मग सर्वे मलाच बोलन, लक्ष नाही दिलं, लक्ष नाही दिलं. पण आता माझी सासू बी म्हणा करते म्हणा, माझी सासूही करते आणि संध्याताई करू लागते आता. तेवढं गिवढं नाही, सागर बोलले होते तेव्हापासूनचं संध्याताई गी करू लागते.
बस तर करू लागते ना, ते माणसं सोय ना बिचारे, का त्याले समजत नाही. तू फक्त चांगली राहत जा, चांगली राहिले, असं जीवावर आल्यासारखी नको करू. कामापासून असं पया नाही लागत बाई. मग माणसाले कोणी नसते विचारत व, कामालेच विचारत असते. दोन कामं करशील तू तर तू वा वा की करन, नाही तर काय फायदा हो मग.
तू ना आई मला भाषणच लय देत, भाषण द्याले अशा याच्यात मला म्हणते कामच करत राय म्हणून. जाऊ दे, जाय बरं तू वावरात. तुला वावरात जायचं नाही का आज?
माय जा नाही लागत तर का जा लागते ना बाई, इथं घरचं दारचं करा लागते, वावरातलंही करा लागते. मग कराले तुझ्यासारखं नशीब थोडी आहे बाई, आम्हाला झोपून थोडी राहिले भेटते. मायचंही उदाहरण घेत नाही हो तू राणे, मायचं उदाहरण मायले म्हणते भाषण देऊन राहिली. वा रे वा. हा ठेव फोन, जात आहे मला भाकर पाणी बांधतो.
बाई सोनम, कॉलेजमध्ये चालले का हो तुम्ही?
अ, हो जी मामी, काऊन काय झालं? मी कॉलेजमध्ये जाणार पण मला टाइम आहे अजून अर्धा क- तास. मी साडे दहाच्या बसनं जाणार, एवढ्या लवकर नाही जाणार. काऊन काय झालं?
माय काल तर लवकर गेल्या होत्या जी तुम्ही, साडेनऊ वाजताच्या बसनं गेल्या होत्या ना काल तुम्ही?
काल नाही का कॉलेजमध्ये सेमिनार होतं का नाही, त्याच्यामुळे मी मग लवकर गेली होती. आज नाही जाणार मी लवकर. काऊन काही काम होतं का तुम्हाला?
जी सोनम, साडे दहा वाजता बाहेर निघते जी, आणि दहा वाजले अजून. आ पा माय कपडे धुवायचे आहे, आ जेवण करायचे आहे जी. मी म्हटलं दोन चार भांडे घासून घेतो ते जेवणाचे, पाहुण्याचे, स्वयंपाकाचे, आणि कपडे धुवून घेतो हाता लागले, आ आणि जेवण करून घेतो म्हटलं आणि भाकर पाणी बांधतो. हे अंगण आहे जी झाडाचे, झाडां का जी आजचे दिवस तुम्ही. आ सोनम, आ तेवढी पूजा करून घ्या ना, अंगण झाडून घ्या. आ
हो ना मामी, तुम्ही नाही सांगितलं असतं ना मला तरी पण मी झाडून घेतलं असतं. मग तसंही माझं जेवण गिवण झालेलं आहे, आता पूजा करतो म्हटलं. तुम्ही तर आज पूजा नाही केली ना, म्हणून मग मीच म्हटलं करतो म्हणून पूजा करतो आणि अंगण झाडून घेतो आणि मग बॅग गिग भरून मग चालली जातो मी बस स्टॉपवर.
चांगली पोरगी आहे बाई खरंच व, तुम्ही लय मस्त आहे व सोनम. आ झाडून घ्या मा तेवढा, झाडून घ्या जा, पूजा करून घ्या आणि झाडून घ्या. मी पटपट भांडे घासतो हा.
ए सोनम, तुझ्याजवळ पाचशेची चिल्लर आहे का? दे बरं मला, अर्जंट आहे. चिल्लर असेल तर दे बरं.
आहे माझ्याजवळ, पण तुला आताच पाहिजे का? मला पूजा करू दे ना, मग उशीर होऊन जाईन, मग वेळ होऊन जाईन कॉलेजमध्ये जायचा. आ मला पहिले पूजा करू दे, अंगण झाडू दे, नंतर देतो मी तुला.
अहो त्या शीतलली द्यायचे आहे, तिची पास संपली का नाही तर तिले तीनशे रुपये द्यायचे आहे. तिच्याजवळ आहे नाही पैसे, तिचे ते लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले, ती मला देत राहते का नाही, तर तिले देतो म्हटलं तीनशे रुपये. ती दोनशे साठ रुपयाची पास होते तर म्हणून पटकन देऊन देतो म्हटलं. मग बस स्टॉपवर ते आली जमत नाही ना, लोक राहते ना.
अरे तर नंतर देतो ना मी, वेळ होऊन राहिला ना अजूनही, अंगण झाडाचे आहे. मग मामीला आज किती वेळ झाला पूजा करायची, पूजा करायला वेळ लागते, मग लवकर लवकर करून घेतो म्हटलं तुला, मग नंतर देते मी. मी देईन तिला तीनशे रुपये, तू मला देजो पाचशेची नोट, मी तुला दोनशे परत देईन आणि तीनशे तिला देईन. ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे, लवकर लवकर कर ना मग. काय तिथं टाइमपास करून राहिली आणि तिथं पाहिजे झाडाजवळ लाल लाल मुंग्या आहे, लावशील मग उठून पैशीन मग मार जशी उड्या मारतो मग. काल कशी मारत होती पूजा करायच्या वेळेस त्या बैलाला पाहून. हा लवकर लवकर कर मग, जायचा वेळ होते बरं मग.
हा राहू दे राहू दे, सांगू नको मला. जाय बरं अंगण झाड बरं, मामीने सांगितलं अंगण झाडाला जाय जा. आई गो, किती जोरात मारलं रे तुम्हाला मामी, पहा बरं हावला रोशन.
काऊन रे आ <laughs> काऊन मारू राहिला रे त्याइले तू?
पाय ना मला आतापासून काम करायला लावते. पाय लग्न व्हायचंच आहे अजून तरी पण काम करायला लावते मला. पाय अंगणजाड म्हणते.
<laughs> वा रे वा, पोरगा आहे, मजाक करून राहिल्या त्या तुझ्यासोबत.
माय झोपून राहिले काय हो हे हो? मी म्हटलं नाही, म्हटलं तिले बसाले ती इकडं थोडस, झोपून राहिले हे? हो ना आई, झोपून राहिली ते. आता झोपासाठी हे करे तर टाकलं तर बरोबर डोळे लावून राहिली आता ते. तुम्ही कुठे चालले बाया? तर गेले असन वावरात. अहो नाही व, चंदाच्या इकडून त्या घरून आली मी, जाणार होत्या त्या, पण त्यानं कॅन्सल केलं. मग कराय ना कुठं जाते व बाया व, मग नाही गेली अंता गिंता कोणीच नाही गेलं, कॅन्सल केलं त्यानं. आई तर म्हणे की मग आणि मला जातो म्हणून. तो म्हणे निंदाचं आहे म्हणे अर्जंट, लय तण वाढलं म्हणे त्या नानाच्या वावरात, पण मग बायानं कॅन्सल केलं. कर आहे तर माणसं कुठं जाऊ देते बायाले, मग नाही गेले, मग हाय घरीच आहे त्या. आता त्या तिथं बघ झाडाजवळ बसून आहे तरी. मग बापा जेवण गिवण नाही करत का रे तू रे? हो रे आ सूरज, कुठं फिरून राहिलं रे सकाळपासून रे तू रे?
अहो आई, आम्ही श्याम्याच्या घरी का नाही चार पाच जणा मिळून कोंबडा घेतला, कोंबडा घेतला आणि भात भाजी तिथंच बनवणार आहो आम्ही श्याम्याच्या घरी. अं, फक्त पोया आपापल्या घरच्या. तर मध्ये पोया बनवून दे बरं. अय रोशने, पोया बनवून दे मला पोया, स- दहा बारा पोया बनव.
दहा बारा पोया?
दोन पोळ्या तर खात नाही जी तुम्ही, दहा बारा पोळ्या म्हणता.
दे ना, पोरं बारा राहते ना व, कमी जास्त लागते. दे दहा बारा पोयामध्ये दहा बारा पोया घे, नको देऊ, सात आठ पोया दे बनवून, त्याले लागते. बाकीचे आनंद दे बनवून त्याले, जाऊ दे, करू दे, एकच दिवस येते वर्षातला ना, करू दे ना, जाऊ दे ना, खाऊ दे ना.
नाही मी देतो जी आई, वाया नाही गेलं पाहिजे म्हणून म्हणलं त्याले. दहा बारा पोळ्या खात नाही का नाही ते, दोन पोळ्याच्या वर तर खात नाही, जेवण नाही त्याचं.
अं, तर कोणी भाकरी आणते, कोणी पोया आणते, मग म्हणून म्हणलं तुला दहा बारा पोया दे बा बनवून.
देतो बनवून, थांबा बाईले झोपू द्या.
आईची तब्येत कशी आहे आता? बसलं का तिच्या गालाचं गिलाचं बसलं ते डोळ्यापाचचं? हा कमी आहे का आता?
रे कमी आहे ना, कमी आहे आता तिचं वाला, लय कमी आहे तरी, लय कमी आहे बिचारीचं. हा ठणकत असन ना आता तिचं, लय कमी आहे.
एवढं लागलं मायला लेकराला, कुठे गेली होती हा? कुठे गेली होती सोडून? हा एवढं लागलं तिला, असं सोडून देत असतं काय, फिरत असतं इकडं तिकडं.
बदमास तोंड्या, आता काही मारायची गरज होती करतील तुले? हा नालायक कोणाच्या, भला बदमास आहे रे तू. आता सपकन दिली तिच्या ठेवून, काय गरज होती सपकन ठेवून द्यायची, ताडकन देऊन द्याले.
जा, बनवा तुम्ही पोळ्या बनवा, मी नाही बनवत, मी बाईलेच पाहतो आता, मी बनवतच नाही पोळ्या. तुम्हाला बनवू शकते, तुमच्यासाठी घेऊन जा तुम्ही बनवून जा.
<laughs> जा बाई रोशनी, दे बनवून, जा जा, उली उली गोष्टीसाठी नाही करा लागत, जा.
आई आई कधी पण तडकनच मारते. हा कधी इकडून मारत चापट, कधी तिकडून मारत चापट. हा आता तुम्हाला माहित आहे ना मी काय जाणून बुजून पाडलं का बाईले? हा त्या दिवसापासून मला किती बोलून राहिले ते. आता बनवू दे यायलेच पोळ्या, मी मी बाईलेच पाहतो, मी बनवतच नाही आता. बनवत बसा म्हणा यायलेच पोळ्या.
उठता का नाही तू? हा का देऊन एक मागून अजून बुक्की.
नाही करत जा आता, मी करतच नाही. मी बाईले पाहतो, बाई झोपायची आहे, मी ती तिले झोपवतो. करत बसा तुमच्या पोळ्या तुम्ही.
काय रे बापा, कुत्र्या मांजरासारखे नुसते भांडतच राहता रे दोघे जण. हा कसं काय पटलं तुमचं लग्नाच्या आधी आणि कसं काय नाही काही समजतच नाही बापा. असे कसे आवडले तर, आणि लग्न झाल्यावर आता एवढे दिवस झाले तर मी मार भांडते एकमेकासोबत. आ तवस कसं पटलं रे तुमचं?
जाय उठ लवकर लवकर उठ, मला पोळ्या बनवून दे पहिले. आई पाहिजे पाहिजे, जाय बरं उठ मला.
माझ्या डोक्यावर मारलं ना तुम्ही, मी नाही बनवत आता. जा करत बसा तुमचं तुम्ही. हं.
राहू दे रे, जाऊ दे, अं, मी बनवून देतो तुले पोया. अं, राहू दे, तसंही बी सकाळपासून तिनं लय कामं केले आज. राहू दे बाई रोशनी, म, कर आराम, तूही कर तिच्यासोबत, झोपत जा थोडीशी. लेकरू झोपलं का आपणही झोपून घ्यायचं थोडस, तेवढा सारा आराम राहिले. देतो मी पोळ्या करून त्याले, काय पाच सहा पोळ्या टाकणे आहे हो, जाऊ दे.
आई वो, तुम्ही काय मॅड गीत झाले का जी? आज सुरत केवढ्या जोरात मारून राहिले मला धनकन. एक दिना तुम्ही चांगली मागून बच्चू ठेवून.
तुला पोळ्या बनव म्हणलं होतं मी, बनव म्हणलं होतं तुला पोळ्या, मग काऊन नाही कधी बनवायला तुला पोळ्या बनवून झाले नेट लागून राहिले नवऱ्याले.
जा नाही देत, नेट गीत नाही लागत मला. तुम्ही वागता माझ्यासोबत तसे म्हणून मी नाही बनवून देत आता. जा बनवत बसा तुम्ही, मी नाही बनवत.
पार्टी नसते ना मग दाखवलं असतं तुला कसं राहते ती झेंडू मायावाला झेंडू दाखवाले. थांब संध्याकाळी येऊ दे मला, मग सांगतो तुला कसं राहते. पोहे नाही बनवलं ना तुला?
जा दाखवता काय दाखवता आता जा.
दाखव म्हणतो ना तुम्हाला, हा दाखव म्हणतो, तोंडाला तोंड देतो मायावाला.
ए भांडण नका करू रे, भांडण नका करू, टाकून राहिली मी पोया. ए रोशने सूरज भांडण नका करू, तुम्हाला सांगतो मी. हा सुरजा आता तीन वेळेस झालं तुम्ही मला मारलं दा, आता चौथी चापट मारली ना मी बाहेर घेऊन मायावाल्या घरी जाईल, लक्षात ठेव. हा सांगेल सर्वेले. हा बिनफालतू मारत राहशील बिन कामाचा तर.
ना तर जा, धमक्या काय देऊन राहिली इथं, जाईन जाईन म्हणून सांगू राहिली तर मोठी सोय लागते त्या मायच्या घरी. किती दिवस राहायचे मायच्या घरी?
तर मग येतो ना दहा वेळा चक्रा मारायला तिकडं माझ्या घराकडं, काय येतो मग? हा या आले
जा ना झिपरे, त्या घराच्या समोर चक्रा मारतो म्हणतो मला. हा मी काय डोक्यावर पडलो का त्या घराच्या समोर चक्रा माराले? मला काय कामच नाही रा.
तुम्ही जा, तुमचं ते पार्टी वाटी काय आहे ना ते करा, माझ्या डोकं नका खाऊ तुम्हाला इथं सांगतो मी. हा नाही तर पा मग मी जोरा जोरात चिल्लाईन मग आता. हा काय चालू रे तुमचं? हा मजा की मजा की मजा की मजा की चांगलंच चालू आहे तुमचं. जाता का नाही सुरत तू इथून? हा जाय मग मी फोन करीन तुला पोळ्या झाल्या म्हणजे. जा जाय लवकर घराच्या बाहेर जाय. कारण नाही ना फारण नाही, बिन फालतूचे झगडे करत राहता दोघंच्या दोघं. आ
बहीण मा बिन तर मला धमक्या देऊन राहिली घरी जायच्या. हा मायच्या घरी जातो मायच्या घरी जातो म्हणते. थांब संध्याकाळी येऊ दे मग तुला सांगतो मी कसं राहते तर.
तू तरी काय रे त्याच्या तोंडाला तोंड देत असतो, माहित आहे ते पोट्ट नालाय काय म्हणून. आजी काय ना दोन वेळा मारलं मला तुम्ही गेल्यावर, सपा सपा दिल्या ठेवून दोन वेळा, मग बोलीन नाही का मी? तुम्ही त्याच्याकडूनच भाग घेता. मी काय रे भाग घेऊन राहिली होती त्याच्याकडून? भाग घेऊन राहिली म्हणतो मध्ये. ते पोट्ट पहिलेपासूनच तसं आहे, लहान लेकरावानी वागते, तुला तर माहित असेल ना. आता लव्ह मॅरेज होय तुमचं वाला तर तेव्हा नव्हतं समजलं का तुला करायच्या पहिले? आता तर लग्न झालं ना, एका लेकराचा बाप झाला तर आता समजायला नाही पाहिजे का मग? अरे वा, आ लग्नाच्या पहिलेपासून तुमचं प्रेम होय ना, आता मार भांडता. अहो तर तसंच आहे ते पोट्ट, आ लहान लेकरावानी वागते ते ब. आ त्याला प्रेमान समजून सांगशील तर लवकर समजते ते मग. आणि तू जर त्याला वासकावून धावशील तर मग ते नाही वासकावून धावून का त्यावर? काय बापा तूही कमी नाही म्हणत आणि थोही कमी नाही म्हणत, एकमेकाची बराबरीच करायला पाहिजे बापा. अशानं कसं चालन हो तुमचा संसार? आ अजून तर काहीच नाही झालं तुमचं, आतापासून एवढं मार हे करता. बाईले पाहिजे मी देतो त्याले पोया टाकून. भिजवायची असेल ना? नाही राहू दे, टाकतो मी पोया गिया टाकतो, भिजवतो कणिक. आता बी गायूनच राहिली होती तर तुमचं आलं ऐकू. तुम्ही बाईले पहा, मी करतो पोया. बसा तुम्ही इथं बाई जवळ, मी करतो पोया. टाक बापा, टाकतो तर कर.